मित्रांनो, माझ्या एक गोष्ट अशी लक्षात आली की आपण जवळजवळ साडेसातशे वर्ष लोकांच्या आक्रमकांच्या गुलामगिरीत काढले. त्यामुळे त्या आक्रमक आक्रमकांचे जे काही प्रिन्सिपल असतील, तत्व असतील, त्यांची वागणूक असेल, त्याचं फुलासंगे मातीचं वास लागे किंवा आणखी जे काही म्हणायचं म्हणा, तसे काही गुण आले असतील. म्हणून आज घडीला आमच्यामध्ये शिस्त नावाची बिलकुल गोष्ट नाही. कोणत्याही बाबतीत बेशिस्त कारभार, बेशिस्त कारभार, शिस्तीला महत्त्व नाही. आणि हा जो सगळा सावळा गोंधळ आहे तो एकाच मुद्द्यावर जास्त आहे. कोणत्याही गोष्टीत शिस्त शिस्त नसणे, वक्तशीरपणा नसते, मनाची कसं वागायचं तसं काम करायचं आणि मग कायदे मोडले जाणार का, कायदा मोडला की त्यातून बाहेर काढ बाहेर काढणारे गॉडफादर आहेतच. असो, मला हा विचार हा डोक्यात आला म्हणून बोललो. खरोखर सांगा, आपल्या बेशिस्त वागण्याचं कारण आपली गुलामगिरीत जो काळ गेला त्यात आहे का? असेल तर सांगा, नसेल तर कन्व्हिन्स करा. मायसेल्फ Ramdas Khandagade.